नमस्कार, Priya's Simple Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पालकची अशी एक रेसिपी दाखवणार आहे, जी रेसिपी अगदी झटपट, साधी, सोपी, तसेच पालक न आवडणाऱ्यांनाही ही भाजी पालकची नक्की आवडेल. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने पालक पनीरची भाजी बनवून नक्की ट्राय करा. अतिशय साध्या, सोप्या आणि कमी साहित्यामध्ये ही मी पालकची रेसिपी इथं मी बनवून दाखवली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथं मी एक जोडी पालकची घेतली आहे, ती स्वच्छ निवडून अशा प्रकारे कापून घेतली आहे. त्यानंतर इथं पातेल्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर जो मी पालक इथं कापून निवडून ठेवला आहे तो पालक त्यामध्ये घालून घेतला आहे आणि ह्याला एक 2 ते 3 मिनटं मी या पाण्यामध्ये छान असं वाफवून घेणार आहे. पालकला शिजायला जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटातच छान असा पालक हा शिजतो. त्यानंतर इथं एका वाटीमध्ये मी थंड पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी हा पालक जो वाफवून घेतलेला आहे तो घातला आहे आणि याला 1-2 मिनटं ह्या थंड पाण्यामध्येच मी ठेवला आहे. त्यानंतर 1-2 मिनिटानंतर हा पालक मी इथं छान असा पिळून घेतला आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला मी घातला आहे. त्याची मी ग्रेव्ही तयार करणार आहे. तोपर्यंत इथं मी पनीर फ्राय करून घेणार आहे. तर सर्वात अगोदर इथं मी पनीर फ्राय करण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवला आहे. पनीरचे असे तुकडे करून गरम तेलामध्ये मी त्याला फ्राय करून घेणार आहे गोल्डन ब्राऊन कलरवरती. बरेच जण तेलात फ्राय न करता हे पनीरचे तुकडे तसेही घालतात, पण हे असे फ्राय करून घातल्यानंतर त्याला चवही खूप छान येते.
आणि एक 2 मिनटं ह्याला मी गोल्डन ब्राऊन कलरवरती फ्राय करून एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर इथं ग्रेव्ही बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती दुसरी कढई ठेवली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले आहे. एक बारीक उभा चिरलेला कांदा, लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या, त्यानंतर आल्याचा काही तुकडा म्हणजे आल्याचे बारीक असे काप करून घातले आहेत आणि हे छान असं तेलावरती मऊसर होईपर्यंत मी परतून घेणार आहे. कांदा मऊसर झाल्यानंतर त्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहे आणि 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही लाल मिरच्याऐवजी हिरव्या मिरच्याही घालू शकता आणि तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये करू शकता. तर याला एक 3 ते 4 मिनटं मी मध्यम आचेवरती छान असं परतून घेतलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही कांदा, टोमॅटो आणि जे बाकीचे जे साहित्य आहे ते छान असं तेलामध्ये परतून झालेलं आहे. त्यानंतर जो पालक मी शिजवून घेतला आहे त्यामध्ये हे सर्व घालून मी याची ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी घालून याची मी इथं याप्रमाणे ग्रेव्ही तयार करून घेतली आहे. त्यानंतर ज्या कढईमध्ये मी कांदा टोमॅटो परतून घेतला होता त्याच कढईमध्ये मी आता हे palakpaneer तयार करणार आहे. त्यासाठी मी इथं एक मोठा चमचा तेल घालून घेतला आहे. तेल गरम झाल्यानंतर इथं मी काही कोरडे मसाले घेतले आहेत, जसे की 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला.
हे सर्व तेलामध्ये परतल्यानंतर जी तयार ग्रेव्ही होती ते त्यामध्ये घालून घेतले आहे आणि त्याला पुन्हा मी तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही खूप छान या ग्रेव्हीला तेल सुटलं आहे. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं एक चमचा मी फ्रेश मलाई जी की मी तुपासाठी काढून ठेवली होती त्यातीलच मी एक चमचा इथं मलाई घातलेली आहे. याच्यामुळे खूप छान या भाजीला चव येते. पुन्हा झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं याला छान असं शिजवून घेतलं आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर इथं बघू शकता तुम्ही खूप छान याला उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर पुन्हा याला मी मिक्स करून घेतलं आहे. आणि जे पनीरचे तुकडे मी फ्राय करून घेतले होते ते त्यामध्ये घातले आहेत. आणि अशा प्रकारे मी ते पनीरचे जे तुकडे होते ते घालून पुन्हा याला एक 2 ते 3 मिनटं मोठ्या आचेवरती शिजवून घेतलं आहे. आणि इथे बघू शकता मस्त अशी पालक पनीरची रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब.